नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या किमतीत धडाकेबाज घसरण, आजचे ताजे दर पाहून तुम्ही व्हाल थक्क. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारतामध्ये अलीकडे खाद्यतेलाचे दर जसे की पाम, सूर्यफूल, सोयाबीन थोडे कमी झाले आहेत. यामागचे कारण म्हणजे जगभरात पुरवठा आणि मागणीत बदल झाले आहेत. त्यामुळे मोठ्या बाजारात म्हणजेच खाऊक बाजारात दर कमी झालेले दिसत आहे. सरकारने देखील आयात शुल्क म्हणजे परदेशातून आणलेल्या तेलावर लागणारा कमी दर केला आहे. आधी हा कर जवळपास 20% होता, आता तो 10% करण्यात आला आहे. यामुळे पाम ऑइल, सूर्यफूल तेल आणि सोयाबीन तेल आयात करणे स्वस्त झाले आहे. सरकारचा उद्देश म्हणजे दर नियंत्रणात ठेवणे आणि लोकांना थोडासा दिलासा देणे. पण अजून किरकोळ बाजारात म्हणजेच दुकानदाराकडे खरेदी करताना लोकांना त्वरित फायदा मिळत नाही. उलट काही ठिकाणी 15 लिटरच्या तेलाच्या डब्याचे दर 50 ते 60 रुपयांनी वाढल्याची माहिती आहे. त्यामुळे ग्राहकांना अजून महाग वाटले आहे. उत्सवाच्या दिवसात लोक जास्त खरेदी करतात, त्यामुळे मागणी वाढते आणि त्याचा दरावर परिणाम होतो. त्यात आयातीत उशिरा आणि पुरवठ्यातील अडचणी यामुळेही किमती वर खाली होतात. पण आता खाऊक दर कमी होत असल्याने पुढच्या काही दिवसात बाजारात किमती स्थिर होण्याची शक्यता आहे. ग्राहकांनी काय करावे? जर तुम्हाला स्वस्तात खाद्यतेल घ्यायचे असेल तर मार्केटमध्ये दर नीट पहा, वेगवेगळ्या ब्रँडची तुलना करा आणि तिथे ऑफर मिळेल तिथून खरेदी करा. मोठ्या डब्यामध्ये घेतल्यास प्रति लिटर दर कमी पडतो, तसेच स्थानिक दुकानाकडे सवलत मिळण्याची शक्यता जास्त आहे. सध्या खाद्यतेलाचे दर थोडे अस्थिर आहेत. जागतिक पुरवठा, सरकारने घेतलेला निर्णय आणि लोकांची मागणी यामुळे बदल होत आहेत. भविष्यात दर कमी होऊ शकतात, पण लगेच सगळ्यांना फायदा होईलच असे नाही. त्यामुळे सावध राहून आणि माहिती पाहून खरेदी करणे सर्वात चांगले ठरेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.